नक्कीच आशुतोष सर, खरं तर आशुतोष सर, युद्ध हे कधीही वाईट असतं, मात्र आत्तापर्यंत भारताने अनेक युद्धाचे अनुभव घेतलेले आहेत, अनेक मोहिमा यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत. 1971चं युद्ध सुद्धा अशाच काही आठवणी सांगून जातं. 1971च्या युद्धाच्या आठवणींना उजाळा पुण्यातील 84 वर्षांच्या अनिल मराठे यांनी दिलेल्या आहेत आणि अनिल मराठे यांनी या आठवणी ताज्या केल्या. तसंच 1965च्या युद्धात त्यांचा जीव कशाप्रकारे वाचला आणि 71च्या युद्धात फ्लाइंग आर्मीमधून पाकड्यांना धडा कशा प्रकारे त्यांनी शिकवला होता. पुण्यात असलेले 84 वर्षांचे अनिल मराठे यांनी या 1971च्या युद्धाच्या सगळ्या आठवणी जागवलेल्या आहेत.
1971 नंतर आता पुन्हा एकदा भारत पुन्हा एकदा युद्धाला सामोरं जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु 1965 असेल किंवा 1971 असेल, या वेळेसच्या युद्धामध्ये ज्यांनी भूमिका बजावली असे रडारवरती असणारे अनिल मराठे आपल्यासोबत आहेत. ते अनेक वर्षांपूर्वी रिटायर झालेले आहेत, जवळपास 1975ला ते रिटायर झालेले आहेत, परंतु अजूनही या सगळ्या धगधगत्या आठवणी ज्या आहेत त्या सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत स्वतः अनिल मराठे आहेत. पुन्हा एकदा आपण युद्धाला सामोरं जातो अशी स्थिती जी आहे ती पाहायला मिळते. नेमकं तुमचं आकलन काय वाटतं हे सगळं युद्धजन्य परिस्थिती सध्या आपल्या राष्ट्रावरती आलेली पाहताना?
मला असं वाटतंय की हे लार्ज स्केलवर हे युद्ध काही फार होणार नाही, कारण दोन्ही देशाला हे परवडणार नाही. आत्ता आपण ते अतिरेकी जेवढे आहेत त्यांना शोधून किंवा त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं हा उद्देश असावा एक.
एवढी सगळी खरंच गरज आहे का पाकिस्तानला एवढं सगळं हे करण्याची? कारण का पाकिस्तानची एवढी खरंच क्षमता आहे असं वाटतंय का?
साधारणपणे आपल्याला असं असतं, नाक दाबून तोंड उघडायला लागतं. आपण तसं काहीतरी करतोय. डायरेक्ट त्यांची शहरं आपल्याला उडवण्यात काही इंटरेस्ट नाही आहे असं आत्ताच्या याच्यावरनं दिसतंय आणि ते मला तरी बरोबर वाटतंय, कारण ते फुल स्केल युद्ध होईल. तर आता आपला फक्त मुख्य उद्देश असा आहे की अतिरेक्यांचे अड्डे उडवायचे आणि त्यांनी आपल्यावर हल्ला केला मग आपण त्यांना फक्त प्रति हल्ला करायचा. आपण स्वतःहून कोण कुठलेही सिव्हिलियन उडवत नाही आहोत.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.